नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश आणि तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलंच असेल की दोन हजार सव्वीसमध्ये जर तुम्ही गाडी घेण्याचा विचार करत असाल तर डिझेल गाडी घेऊ नका. तर मोठे मोठे यूट्यूबरसुद्धा थंबनेल आणि टायटल वेगळं टाकून आतमध्ये कोणतं पण काही पण कंटेंट टाकून देतात. आपण एवढी मेहनत करतोय आणि तीनशे आणि चारशे सबस्क्रायबरवर तर कोणी गाड्या तर देतच नाही. त्याच्यानंतर आपण ओनरशिप एक्सपिरियन्स काय, कोणत्या गाडीबद्दल कसा त्यांचा अनुभव राहिला ते पण शूट करणार होतो. पण जास्त आपल्याला रिस्पॉन्सच भेटत नसल्यामुळे आणि कंटेंटमध्ये क्वालिटी नाही आपल्या, असं पण नाही. एका व्हिडिओला चार हजार व्ह्यूज गेले होते. ठीक आहे, झालं आहे. आता यूट्यूबवर चार हजार तासांचा वॉच टाईम आपल्याला पाहिजे, म्हणजे चार हजार तास कंप्लीट झाल्याच्या नंतरच तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार आहे. आता चार हजार तास कधी कंप्लीट होणार आहे? आपल्याला चार महिन्यापासून म मेहनत करतो आहे आणि आपले फक्त पाचशेच तास आत्तापर्यंत झालेले आहेत, म्हणजे अवघड आहे. आणि सबस्क्रायबर तर काही विषयच नाही, वाढणार असं काही मला वाटत नाही. ट्रॅक्टरचे पण रिव्ह्यू करायचा प्रयत्न केला, आपण नवीन नवीन बऱ्याचशा गोष्टी या चार महिन्यात ट्राय करायचा प्रयत्न केला, पण काही सक्सेस मला वाटत नाही. मराठी लोकांना कार किंवा बाईक आणि ट्रॅक्टर विक्टरचे जास्त म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह कॉन्टेंटची जास्त गरज आहे. एक तर तुम्ही हिंदी बघणार आहे, त्याच्यानंतर इंग्लिश बघणार आहे, त्याच्यामुळे मराठीमध्ये कॉन्टेंट करायचा काही जास्त मला फायदा वाटत नाही. असो, चालायचंच. तर आपला मुद्दा होता की डिझेल गाडी दोन हजार सव्वीसमध्ये घ्यावी की नाही घ्यावी. तर माझं एक ऑटोमोबाईल इंथुजियास्ट किंवा मला कार आणि बाईकची जास्त आवड असल्यामुळे मी एक माझा एक सल्ला तुम्हाला देतो की दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही डिझेल गाडी घ्यायचा विचार करत असाल तर बिलकुल घेऊ नका. कारण की गव्हर्नमेंटने जाणून बुजून रूल तयार केले आहे की डिझेल तसं पण प्रदूषण जास्तच करतं. जे डिझेल गाड्या होत्या त्या फन टू ड्राईव्ह तर होत्याच, हे सगळ्यांना माहिती आहे. ज्यांनी गाड्या चालवलेल्या असतील पेट्रोलमध्ये, सी एन जीमध्ये किंवा डिझेलमध्ये, त्यांना माहिती आहे डिझेल गाड्या किती जास्त टॉर्क प्रोड्यूस करतात. थोडासा आवाज इंजिन करतात मान्य, पण फन टू ड्राईव्ह असतात डिझेल गाड्या, हे सगळ्यांना माहिती. पण दोन हजार सव्वीसमध्ये बी एस सिक्स आल्यापासून जे कॅटलेटिक कन्व्हर्टर गाडीमध्ये लावले, कॅटलेटिक कन्व्हर्टर ज्यांना माहीत नाही ते मी सांगतो. कॅटलेटिक कन्व्हर्टर आपले एक आपला जो एक्झॉस्ट असतो, एक्झॉस्ट म्हणजे आपलं जे सायलन्सर असतं, थोडक्यात मराठीमध्ये सांगायचं जर झालं तर त्याच्यामध्ये एक फिल्टर लावलेलं असतं आणि त्या फिल्टरमध्ये बरेचसे मौल्यवान धातू असतात. प्लॅटिनियम झालं, रोडियम झालं वगैरे वगैरे असे मौल्यवान धातू असतात. तुम्ही मध्ये न्यूज बघितली असेल, इको वगैरे गाड्यांची ती कॅटलिटिक कन्व्हर्टर चोरीला जायची. त्याची किंमत दीड ते दोन लाखांपर्यंत असते, शक्यतो असतेच प्रत्येक गाडीची, त्याच्यापेक्षा जास्त पण असू शकते. तर ह्या असा विषय आहे की त्याच्यामध्ये जेव्हा आपण डिझेल गाडी चालवतो ते जे काळा धूर किंवा पांढरा धूर डिझेल गाडीच्या पाठीमागून निघताना तुम्ही बऱ्याच वेळेस बघितलं असेल, कमर्शियल गाड्यामध्ये पण बघितलं असेल, तर तो त्याच्यामध्ये ट्रॅप होतो. म्हणजे त्याच्यामध्ये जो अनबर्न्ड जे डिझेल असतं, जे पार्टिकल असतात, जी धूळ वगैरे असते ती कॅटलिटिक कन्व्हर्टरमध्ये साठते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तो ज जो कचरा वगैरे आहे तो बिल्डअप होत गेल्याच्या नंतर ते फिल्टरला जाळ्या असतात म्हणून थोडे थोडे छोटे छोटे छिद्र असतात. आता जे छिद्र आहेत ना ते छिद्र जर बंद झाल्याच्या नंतर गाडी रिजनरेशन करते. रिजनरेशन म्हणजे थोडक्यात सांगायचं जर झालं तर गाडी स्वतःहून तुम्हाला याच्यावरती डिस्प्ले होणार की तुम्हाला आता रिजनरेशन करायची गरज आहे. आता बरेचसे लोक डिझेल गाड्या घेतात पण त्यांना माहीत नसतं की काय, कोणीतरी एक नोटिफिकेशन आली काहीतरी डॅशबोर्डवरती, ठीक आहे आली असेल, काही कोणी जास्त लक्ष देत नाही त्याच्याकडे. पण त्याचा असं असतं, तुम्ही रस्त्याच्या कडेला गाडी लावा, त्याच्यानंतर गाडी ॲटोमॅटिक रेस होते, ॲटोमॅटिक ॲक्सेलरेशन गाडी घेते. गाडी एका टेम्परेचरपर्यंत ते कॅटलेटिक कन्व्हर्टर म्हणजे जे आपले एक्झॉस्टमधले गॅसेस आहेत ते कॅटलेटिक कन्व्हर्टर गरम होतं आणि कॅटलेटिक कन्व्हर्टर गरम झाल्याच्या नंतर जो मास वगैरे कलेक्ट झालेला आहे, जो कार्बन डिपॉझिट तिथे कलेक्ट झालेला आहे, तो सर्व सायलन्सरच्या मागच्या टिपने बाहेर हळूहळू निघून जातो. म्हणजे तो पर्यावरणात देखील जास्त मिसळत नाही. एवढंच कॅटलेटिक कन्व्हर्टरचं काम आहे. पण गाडी ज्यावेळेस रिजनरेशन घेते तेव्हा गाडी तुम्हाला एका जागेला कुठेतरी पार्क करावी लागते. बरेचसे लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात की गाडी रिजनरेशन घेते, गाडी ॲटोमॅटिक रेस झाली, काय होतं आहे गाडीला अचानक, लोक नाही असं एक जो मा साधा माणूस आहे कोणी ज्याने गाडी घेतली त्याला कळत नाही गाडीसोबत काय झालं आहे नेमकं आता हे. तर गाडी ह्यावेळेस लोक काही काही बंद करून टाकतात, गाडी ॲटोमॅटिक रेस व्हायला लागली तर तुम्हाला गाडी बिलकुल बंद करायची नाही. आता बऱ्याचशा जणांसोबत आता तुम्ही बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवर पण बघत असाल, इंस्टाग्रामवर पण बघत असाल की गाडी बंद केल्याच्या नंतर तुमचं रिजनरेशन बंद झाल्याच्या नंतर ती परत होत पण नाही. मग कधी कधी ई सी यूला असं सिग्नल जातो की रिजनरेशन कंप्लीट झालेलं आहे, रिजनरेशन कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यानंतर कॅटलिटिक कन्व्हर्टर आहे तसंच ब्लॉक असतं आहे. त्याच्यानंतर डी पी एफ म्हणजे डी पी एफ पण म्हणतात त्याला, डी पी एफचा इथे लाईट येऊन जातो डॅशबोर्डमध्ये. डॅशबोर्डमध्ये डी पी एफचा लाईट आल्याच्यानंतर देखील लोक पॅनिक होतात. मग गाडी नीट चालत नाही, गाडी पिकअप घेत नाही. गाडीचं तुमचं एक्झॉस्टच पॅक जर झालेलं असेल तर गाडी पिकअप घेणार तरी कसं आहे. आणि बरेचसे सेन्सर आजकालच्या गाड्यांमध्ये बी एस सिक्स गाड्यांमध्ये ऑक्सिजन सेन्सर आहे, त्याच्यानंतर बरेचसे असे सेन्सर आहेत. आणि तुमचं एअर फ्यूल एअर आणि फ्यूलचं मिक्सचर जर बरोबर इंजिनपर्यंत जात असेल तर इंजिन पण तुमचं झटके मारायला लागतं. मग त्याच्यामुळं ग्राहकांना समजतच नाही काय झालं आहे. आता बरेचसे जण कॅटलेटिक कन्व्हर्टर गाडी वॉरंटीमध्ये दोन तीन वर्षाची गाडी जरी असली, वॉरंटीमध्ये जरी गाडी असली, कंपनी वॉरंटीमध्ये कॅटलेटिक कन्व्हर्टर चेंज करून देते. पण त्या कॅटलिटिक कन्व्हर्टर ब्लॉक झाल्यामुळे तुमच्या इंजिनमध्ये पण कार्बन नंतर बिल्डअप व्हायला चालू होतो. कारण की जो कार्बन तयार होतो आहे किंवा जे हार्म गॅसेस वगैरे पार्टिकल धूळ तयार होती ती तुमच्या कॅटलिटिक कन्व्हर्टरमध्ये स पॅक झाल्यामुळे ती पुढं तर काय जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे ती तुमच्या इंजिनमध्ये परत रिटर्न, त्याच्यानंतर तुमचं कार्बन बिल्डअप व्हायला तयार होत चालू होतो. मग तुम्ही कॅटलिटिक कन्व्हर्टर दोन अडीच लाखाचं जरी चेंज केलं तरी देखील तुमची गाडी नंतर आहे तसा परफॉर्मन्स देणार नाही किंवा काही ना काही प्रॉब्लेम गाडीमध्ये शंभर टक्के येणार आहे. पेट्रोल गाड्यांमध्ये टोटल बॉडी असती, तसं डिझेल गाड्यांमध्ये काय थ्रॉटल बॉडी वगैरे काही नसते, त्याच्यामुळे ते तुमचा कार्बन बिल्डअप याच्यात डायरेक्ट तयारच होत असतो. मग तुम्हाला बरेचसे प्रॉब्लेम असे डिझेलच्या गाड्यांसोबत येऊ शकतात. आता ही इन्फॉर्मेशन जास्त कोणाला माहीत नाही. मला छोटासा एखादा रीलचा व्हिडिओ, थोडीशी रील शूट करून पण टाकता येत होतं की तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर तुमचा धोका होणार, हे होणार, इंजिन फेल होणार. पण आपल्याला तसं करायचंच नाही. आपल्याला लाँग व्हिडिओमधून इन्फॉर्मेशन लोकांपर्यंत मराठीमधून पोचवायची विशेषतः. आणि जर हा व्हिडिओ शंभर किंवा पन्नास लोकांनी जरी बघितलं तर बघू आता आपण याच्यातले किती जण सबस्क्राईब करतात. आणि ह्या व्हिडिओला मी अजिबात एडिट करणार नाही, फक्त थंबनेल आणि टायटल टाकणार आहे. बाकी ज्यांनी बघितला, ज्यांना वाटलं सबस्क्राईब करायचं त्यांनी सबस्क्राईब करू शकता. आणि ज्यांना वाटतंय की आम्हाला छपरी कॉन्टेंट पाहिजे, सगळ्यात थोडक्यात सांगायचं जर झालं तुम्हाला तुम्हाला कॉन्ट्रोवर्सी पाहिजे, याच्या याच्यासोबत भांडणं झाले, त्याच्या त्याच्यासोबत भांडणं झाले, ठीक आहे चालेल ना, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. हे चॅनल आपण बंद करून टाकू. आणखीन जास्तीत जास्त एक महिना बघू काय रिस्पॉन्स येतो आहे, कसा रिस्पॉन्स येतो आहे. आणि आपलं इंस्टाग्रामवर पण पेज आहे, त्याच्यानंतर फेसबुकवर पण पेज आहे, तिथे पण काय आपल्याला रिस्पॉन्स आला नाही. आपले बरेचसे व्हिडिओ एडिट केले आणि प्रत्येक गाडी नवीन गाडी आल्याच्यानंतर शोरूममध्ये जावं लागतं, त्याच्यानंतर तिथं त्या गाडीसोबत बोलावं लागतं लोकांसोबत, अशी अशी गाडी आम्ही असे असे व्हिडिओ तयार करतो, त्याच्यानंतर व्हिडिओ तयार करून द्या. तुम्ही जर सपोर्ट केला नाही, फॉलोअर्स आपले जर नसले, व्ह्यूज जरी नसले, आपल्याला कंपनी कोणतीच गाडी प्रोव्हाइड करणार नाही ना. आपले व्हिडिओ तयार करण्यात मतलबच नाही काही. आता नवीन टाटा सिएरा आली, आपण बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केला आम्हाला गाडी म्हणजे स्टॉक यार्डमध्ये द्या असं तसं. आपण बेस मॉडेल तर तुमच्यासाठी डिटेलमध्ये व्हिडिओ तयार करणार होतो. ठीक आहे, आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, मान्य आहे, आपली थोडी क्वालिटी कमी येऊ शकते. माईक घेतला आहे कसा तरी काहीतरी करून चालायचंच. आपण आता सध्या तरी काय आयफोन घेऊ शकत नाही. बघा जमलं तर सबस्क्राईब करा, नसेल तर मराठीमधून कॉन्टेंट तुम्हाला पाहिजे नसेल तर ठीक आहे, मग आपण हे चॅनल बंद करून टाकू शकतो. चालेल, धन्यवाद.